हॅलो मित्रांनो, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण आलो आहे भद्रावती इथे विजासन या गावामध्ये. विजासन टेकडी ह्या प्रसिद्ध असलेल्या 2000 वर्षे जुन्या बुद्धलेणी बघायला. तर आपण बघू शकता, आपण इथे आलो आहे मित्रांनो. इथे जगभरातील बुद्ध धर्माचे अनेक नेते आणि भिक्षू या संमेलनात प्रतिनिधित्व करतात आणि इथे आंतरराष्ट्रीय बुद्ध धम्म संमेलन आयोजित सुद्धा केलेले जातात. तर आपण बघू शकता सुंदर अशी लेणी. चला तर आपण ह्या लेणीच्या आत जाऊया. बघू शकता तुम्ही आजूबाजूचा परिसर. चला आता आपण ह्या लेणीच्या आत आलोय. आपण बघू शकता महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांची भव्य अशी मूर्ती.
तर बाहेरचा तुम्ही नजारा बघू
तर तुम्ही बघू शकता.
खूप अशी प्राचीन अशी ही बुद्ध लेणी आहे.
सुंदर असा परिसर इथे. इथे शिल्पसुद्धा कोरलेली आहेत.
बघू शकता, इथे सुद्धा शिल्प आहे.
बघू शकता तुम्ही.
आणि मित्रांनो, आता या मार्गाने आपण इथे वरती सुद्धा जाणार आहोत.
पुरातत्व काळातील.
चला, आता ही टेकडी चढूया आपण वरती. तर तुम्ही या ब्लॉगमध्ये
तुम्ही नक्कीच एकदा इथे येऊन भेट द्या या लेणीला. चला तर या मार्गाने आपण या टेकडीवरती चढूया.
तर मित्रांनो, आपण गौतम बुद्धांच्या तसे कोरीव केलेले शिलालेख आपण आतमध्ये बघलो, तर बाहेर आलो.
आता आम्ही सगळे मित्र या टेकडीवरती चढणार. आणि या ब्लॉगमध्ये तुम्ही बनून राहा.
शकता बाहेरचा नजारा.
या ब्लॉगच्या शेवटी मी तुम्हाला एक सुंदर असं तथागतांचं गीत ऐकवणार. तर चला मित्रांनो, तुम्हाला टेकडीच्या वरचा परिसर दाखवतो. ह्या टेकडीवर वरती चढताना सावकाशपणे चढावा लागतो, कारण की ते पायऱ्या वगैरे कुठे दिलेल्या नाही. पण पायऱ्यांची सुद्धा काही आवश्यकता इथे भासणार नाही, पण सावकाशपणे इथे चढावं लागते. मी जेव्हा इथे चढत होतो तर मला आनंद येत होता आणि काही वाटत नव्हतं, पण चढताना थकवा येतो खूप. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा भद्रावती शहराचा परिसर या टेकडीवरून.
सुंदर असं भद्रावती शहर आणि ही बघा सुंदर अशी भगवान गौतम बुद्धांची मूर्ती.
बघा, इथं थकलेले आहेत बघा, थकलेले आहे आमचे मित्र, चढताय, त्यांना बघू शकता. हे भद्रावती शहर बघा तुम्ही इथून या टेकडीवरून.
इकडून या ना, इकडून.
वा वा.
नाही, बोल नको तू, बोल नको ना.
काय नजारा दिसतोय छान. ह्या ब्लॉगच्या शेवटी मी तुम्हाला एक महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांचं गीत सुद्धा ऐकवतो.
अरे कॅमेरा. माहित आहे.
तर बनून राहा तुम्ही का आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, जसं मी तुम्हाला म्हणालो होतो की ह्यावरती चढल्यानंतर भगवान बुद्धांच्या मूर्तीसमोर मी तुम्हाला एक सुंदर असं गीत ऐकवणार आहो. तर चला. नमस्कार घ्यावा अहो बुद्ध देवा, घुमे प्रार्थना अंतरी दीप लावा. नमस्कार घ्यावा अहो बुद्ध देवा, हरा दुःख भ्रांती तुम्ही दिव्य शांती, हरा दुःख भ्रांती तुम्ही दिव्य शांती, दिलाया जगी मंत्र करुण्य सेवा. नमस्कार घ्यावा अहो बुद्ध देवा.
वा वा, अतिशय सुंदर असं हे गीत.
धन्यवाद. तर मित्रांनो, माझ्या या गीतातून भगवान गौतम बुद्धांना एक वंदना होती. एक वंदन गीत मी आपल्यासमोर सादर केलं आहे. आपल्याला हे गीत नक्कीच आवडलं असेल अशी अपेक्षा करतो. तर ह्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम द्या आणि हा माझा पहिलाच ब्लॉग समजा तुम्ही. तर आपण भेटूया अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. तर चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. जय भीम, नमो बुद्धाय.